नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. मुरबाडमधील शासकीय नवीन धान्य गोदामाचे माथाडी कामगारांकडून उद्घाटन. उद्घाटन समयी माथाडी कामगार सुरेश गोंधळी, सुनील कातवारा, अरुण कोलेकर, प्रकाश वाघ, दिनेश वाघ, बालू केंबारी, मोहन टोके, पिंट्या केंबारी, भुरा शीद, देविदास गोंधळी, अजय दळवी, गजानन वाघ इत्यादी होते उपस्थित. लोकदखल न्यूजचे कॅमेरामन अनिल गायकवाड लग्नबंधनात. लोकदखलचे संपादक चंद्रकांत धनगरसह लोकदखल परिवाराने भारतीय संविधान देऊन केले नववधूवराचे अभिनंदन.
आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.